आज मी हा गणपती पाहिला, आज मी हा गणपती पाहिला, सुंदर दुर्वा वाहिला, आज मी हा गणपती पाहिला. बोला ना रे.
ते फटाके आणले पूर्ण 3000चे फटाके.
गुलाल शॉर्ट
हे रात्री लावायचे, तेव्हाच नको लावूया ना, दिसणार नाही.
फासून टाक, फासून टाक सगळ्यांना.
5, 6.
ज्यांनी ज्यांनी गट केलेलं होतं ना त्यांच्याकडे, म्हणजे आमच्या गटात होते ना त्यांचा हे.
हे बघा 3000चे फटाके आणले. ब्लिचिंग पावडर पण आणली आहे. कैसा देहुडा पाहू
वाट लावली नाही आता दुसरी कुठली टाकूया.
ही बाई हात
चल घे.
काय रो?
शंकर तनया हे गणराया विघ्ना तो मी तो पाया जय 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 मती गुण गाया. शंकर तनया हे गणराया विघ्न तो पाया जय जय जय.
गावाला चैन पडेना आम्हाला. तर मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो आजचा आहे पाचवा दिवस, म्हणजे आज आमच्या काकाच्या गणपतीचं विसर्जन आहे. सो पूर्ण व्हिडिओ पहा आम्ही कसं कसं काय काय करतोय, आता काय करायचं आहे ॲज पर प्लॅनिंग. आम्हाला आमचा व्हाळ आहे ना तो तिला बांध घालायचा, जेणेकरून हे जे पाणी आहे, हे जे पाणी आहे ते तुंबणार आणि तिकडे गणपती विसर्जन करण्यासाठी आपल्याला बऱ्यापैकी पाणी भेटणार. बघा हे पुढे आपल्याला पाणी इथे थांबवायचं आहे पूर्णपणे. सो आता सगळे काकांनी आलेले आहेत, आता पाणी आपण तुंबवू मस्तपैकी. चला आंघोळ करतो, आंघोळ जर नाही करतो ना डायरेक्ट न आंघोळ करताच केलं तर फायदा, नाही तर पिऊन फायदा नाही. चलो पाणी तुंबवण्यासाठी मस्तपैकी ए का टाकत चाललाय गाढवा.
आम्ही मजदुरी करतो, आम्हाला मजदुरी.
अरे द्रोण हे जर ह्याच्यामध्ये फाटी झटकाव. ते बघा ऑलरेडी पिशव्या आणलेल्या आहेत गोण्या. पॅन्ट चेंज करतो म्हणजे आमची विजायला होणार. सो इंडस्ट्री हा तिकडे ते खाली ते या सुखा काय बोलताय भाऊजी? अरे मजा केली आपण गौरवच्या लग्नात ना.
होय होय.
काय नाचत होते मस्त एकदम. बघा चाललोय आम्ही. ऍक्च्युली फावड्याची गरज तशी नव्हती म्हणा. हा बाय आलास ना भाई, बस झालं, अजून काय पाहिजे? चला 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 चला.
कॉन्ट्रॅक्ट
इथे ठेव साईडला कुठेतरी. प्लास्टिकची पिशवी आणली पाहिजे असं मी सांगितलं. चले चला ड्रोन कामाला लाग.
चला, हे सगळं आपल्याला साफ करायचंय. कौस्तुभ, जरा मॅनेजमेंट सांग तुझी, कशी काय करायचंय,
तर आता हे लावायचं, बाण घालायचा.
कुठे घालायचंय सर?
इकडे इकडे इथे नाही, इथे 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 पुढे.
असा बांध घालणार मग. ओके, ओ नाईस यार.
मग नंतर तिकडचे दगडे माती काढणार आणि दगडे माती काढून पिशवीत टाकायची.
एवढं तर आमचं आणि काढायचं.
जर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट हवं तर ह्याला सांगा.
<laughs> रे मस्करी करताय, मस्करी.
काय सांगतोय? ए हे कट करा, हे कट कर, कट कर.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल. त्याच्यात तर मजा होती.
हे चला घे, चल रोड.
ठीक आहे, चला आपण स्टार्ट करू कामाला.
काय पाण्यात बुडवतं पागल.
काय कसं तुला शिकवलं नाही पप्पाने कसं भरायचं ते?
मी पिशवी बघ एवढी वरती
ए वरती खेच, थोडं खाली खेच, खाली ठेव, खाली ठेव पिशवी, थोडीशी खाली कर. Thank you. शिकव त्याला कौस्तुभ ड्रोनला, त्याला येत नाही.
ये ना आता.
बघा आमची गावची पोरं बघा कशी कामं करतायत, मेहनत. एक नंबर, एक नंबर. हे मोठं तोंड करतायत. हा चल, let go. मला दाखवायला लागेल वाटतं पोरांना आताची पिढी ना. तर मित्रांनो पाहू शकतात ऑलरेडी आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे. पाऊस पडायला लागलाय, जास्त काय दाखवता येणार नाही, छोटे छोटे क्लिप तुम्हाला दाखवू. चलो बाय.
हो गाईज, आमचं झालेलं आहे, पाहू शकता आम्ही बांध झालेला आहे. तर बघा सगळे काम करणारी माणसं सगळी खाली तिकडे पाण्यात पोहतायत मस्तपैकी. हा हे बघा आमचे आजोबा तरंगतायत पाण्यावर. <laughs> का वॉटरप्रूफ आहे ना? वॉटरप्रूफ आहे ना? हा.
मोटर चालतोय.
हे सिंदुरा दुर्वा वाहिला, आज म्या गणपती पाहिला, आज म्या गणपती पाहिला, आज म्या गणपती पाहिला, सिंदुरा दुर्वा वाहिला, आज म्या गणपती पाहिला. बोला ना रे
गणपती बाप्पा.
मोरया. अरे महेश गोसावी, अरे पोतेल त्यांना दाखव रे पानगंड्या. चल
ए ह्यो एक पानगंडो आमचो बघा.
मोबाईल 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 मला हात म्हणून लागतो. पुष्पा झुके का नाही रे साला. पाण्यात
मित्रांनो, माझ्या आंघोळ आणि सगळं झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे आरतीला. दर्शन आणि बबलू गेले फटाके आणायला. तर आरती करूया. प्रत्येकाच्या वरती आपला पकवास ठेवलेला आहे, तर वरती माझ्या गुरूंच्या घराच्या इथून आपण सुरुवात करायची. आज पाहिला गौरी हरतनया, खेळ कुणाला दैवाचा कळला. आज पाहिला गौरी हरतनया, मोरया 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 बाप्पा मोरया, मोरया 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 बाप्पा मोरया. फटाके आणलेत पूर्ण 3000चे फटाके.
एक दोन गुलाल.
हा शॉर्ट
हे रात्री लावायचे, तेव्हाच नको लावूया ना, दिसणार नाही.
फासून टाक, फासून टाक सगळ्यांना.
अच्छा.
ज्यांनी ज्यांनी गट केलेलं होतं ना त्यांच्याकडे, म्हणजे आमच्या
हे बघा, 3000चे फटाके आणले.
लायटर आणलं.
गटात होते ना त्यांचा हे द्यायचे.
ब्लिचिंग पावडर पण आणली आहे.
आम्ही तिकडे धुणार आहे.
लायटर पण आणला आबा, लायटर पण आणलं.
हा हा, लांब ठेव
अरे
लायटर पण आणलाय.
धडे.
लायटर का आणलाय ते नाही माहिती, पण लायटर आणलाय ते माहिती आहे आम्हाला.
पेटवच्या जास्त नाही तर इकडे घेतो, हे जड नाही.
ते काय आहे?
हो, शॉर्ट आहे.
पण ते रात्री लावले तर फायदा नाही, दिसणार नाही ते.
हा शॉर्ट आहे ते, शॉर्ट एक शॉर्ट आहे.
हे बघ, हे 50 आणलं.
सुतळी सुतळी सुतळी.
50 ना बस झालं. या 50 आणलं.
बीबी बापरे, किती माळ आणलाय.
पण त्याच्यावरती आहे का का नाही?
माळ दाखव, माळ दाखव, माळ दाखव.
अरे दहीहंडीच्या असतात गोविंद रे गोपाळा.
दहीहंडीच आहे.
दहीहंडीच्या असताला बघ पहिला.
आमच्या इकडे माळचे लाईनी लावले आहेत माळचे.
ह्याच्यात ठेव काय काय. ए उठ मैग्याच्या हातात देऊ नको, सगळं एकदम लावून टाकतो कचरा घालतो.
मी मगाशी ब्लिचिंग आणायला पाठवलं, ब्लिचिंग आणलं. आता त्याच्यावरती टाकणार आम्ही, जेणेकरून तिकडचा शैवाळ आहे त्याचा नाश नाही होऊन जाईल मस्तपैकी. किती पाकिट आहेत? 4 आहेत का 3 आहेत?
ठीक आहे, 200 ग्रॅम होत ना.
लय छोटी पाकिट आहे ती. मगाशी टाकली तेवढीच होती ती.
ठीक आहे, नाही झालं टोटल पाव हे झालं ना, 600 ग्रॅम झालं टोटल.
होऊन जाईल.
त्या पाण्याला थोडा एखादी मुतून का होत नाही.
ते झालंच म्हणा. कसलं क्लिअर पाणी बघा. हा एवढा असा आम्ही बांध घातलाय, अजून पुढे पिशव्या लावायचे नाही लावल्यात कारण की तुटून जाणार ते, पुढून हे जाणार, पुढे जाणार पाणी. बघ ब्लीच मारलेलं आहे इकडे, खूप शैवाळ झालं म्हणून. चला आता जेवूया, थोडाफार आराम करूया आणि नंतर सुरुवात विसर्जनाला. आता आम्ही चाललो महेश काकाकडे, चलो चलो महेश गुरुजी. हाय ग, पाय ठेवलं ग, पाय नको, झाला खाल्लंय. महादेव गोसावी काका, अरे ते कधी करणार आहे पाण्याचं? आ ए काका, ए अर्ध्यानी थांबून हे करूया, अर्ध्यानी थांबून ते केलं पाहिजे पाण्याचं.
आम्ही थांबूया, आपण पाणी फुगूया, त्यांका जाऊ, त्यांका करू द्या.
ठीक आहे.
तुम्ही करा, नाही नाही फुटायचा.
नाही नाही, अरे आता नाही फुटणार एवढं काय हे नाही.
अरे साठाचा नाही पाणी, त्याका काय जाता असं पण पाणी चारे बाजून ढेबळे होत.
अरे मी मगाशी 4 वाजता आलेलो तुला बोलवायला.
तो आता आम्ही पाणी साठवणार आहे. थोडंसं आपलं इनकम्प्लीट काम राहिलेलं आहे ते आपण कंप्लीट करणार आहोत. तर काकांनी सगळे भजनाला चालले, आपण इकडनं गोण्या टाकून पाणी साठवू.
चला चला जाऊया आपण भजनाला.
लावतो आता आम्ही, लावतो, तुम्ही जावा पुढे. बबलू आहे ना? त्रिभुवन बरवे
राहुनी बरवे नाम तुझे,
लागल ना जीभ फाटेल ना तुझी.
नाम बरवे रूप बरवे, नाम बरवे.
व्हिडिओ घेऊ नका, पाण्यात टाक. तू कौस्तुभचा व्हिडिओ काढायला पाहिजे होता सर. माळ लावून त्यांनी विदाउट भात काढायला सोडून दिली.
पाहून उभा
ऐसा करेगा.
रुद्र माझा घे काय
कांड भिजणार फुकट तू आज. कैसा देहुडा पाहून उभा.
वाट लावली नाही आता दुसरी कुठली टाकूया.
ही बघ यार,
बोले घे
काय तो?
पेंगड्या कुठे गेला?
फेंगडा बरं.
पेंगड्याला बोलवा. एक वस्तू पेंगड्या गावात दे.
इथे एक घर.
त्या साईडला काय करा, काय करा.
सो मित्रांनो, आपलं ते झालेलं आहे करून, आता गणपती काढू आम्ही. काय माहिती काय करतो. तो मित्रांनो, कपडे मी चेंज केले, सकाळचे ओले कपडे घातलेत, कारण की परत कपडे भिजले तर सुकायला टाईम नाही. आता पटकन लवकरात लवकर काढायचा प्रयत्न करू. चलो चलो चलो. हे मला गिज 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 कानातलं घेऊन आलो बा, पाणी कानात नाही गेलं पाहिजे. बरोबर, काय फरक पडतो. लय छोटे. झाला आपला बँडना म्हणून आता गणपती बाहेर काढू आपण थोड्याच वेळात. मोरया.
आबा आबा खाली जाऊ नको रे, फिरवूया. टेबल बाजू, टेबल बाजू दे.
टेबल बाजूला बाजू ठेव.
उलट आहे, उलट पुढे राहा तुम्ही, पुढे राहा, आम्ही पुढे आतो, आम्ही पुढे आतो.
तुम्ही उठलो नको. तोंड घराकडे तोंड आहे ना.
महेश गोसाई माझे गुरु यांचा गणपती हलवायला. सो पूर्ण व्हिडिओ पहा, अजून खूप मजा बाकी आहे. Let's go. Share fog येतोय. हा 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 हा. मोरया. डोळ्या बिळ्यात मारशाला बाबा.
आतमध्ये चला, आतमध्ये म्हणे.
गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4. मंदिर वाहन गजा मोरया गजानना गजानना.
डोळ्यात मार.
मोरया गजानना गजानना. चंदूर लेपन गजा मोरया गजानना गजानना.
चंदुरले पण गजा मोरया गजानना गजानना.
दे मती गुण गाया,
दे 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 मती गुण गाया,
गुण गाया तुझ गणराया, गुण गाया तुझ गणराया,
गुण गाया तुझ
दे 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 मती गुण गाया, दे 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 मती गुण गाया. शंकर तनया हे गणराया विघ्ना तो मी तो पाया, दे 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 मती गुण गाया. शंकर तनया हे गणराया विघ्न तो पाया, दे दे दे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मस्त पाहिजे. डायरेक्ट वर वर टाकत जा, वर हा हळूहळू टाक.
ए बेटो, ए बेटो, अरे बेटो.
तू कोण हे लायटर ठेवशील? झाला आता 5 मिनिटं आधी. पाहिलं कोणी टाका मोरे. गणपती गेले गावाला पडे, गणपती गेले गावाला चैन पडे ना आम्हाला, चैन पडे. मोरया.
माझ्या खिशात लायटर आहे, मग दर्शन कुठून पेटवतोय?
दोन आणले त्याने.
मस्तपैकी होतं. सर्वांनी गणपती ठेवलेले आहे, तर पाणी मस्त साठलंय बघा. ए डोळ्यात मारतील, डोळे फोडतील.
पाणी
ठेवून वाट मी पाहे, यावरीच ठेवून वाट मी पाहे, माझे माऊली तुझ्या हाती धाडी निरोप, आली आले तुझ्या हाती धाडी निरोप, पंढरपुरी आहे अन माय बाप, पंढरपुरी आहे माझा माय बाप.
माझाही मार.
बघ
हे मार ना, कधी मार आता दे मार, मार जोरात.
बोल ना रे, बोल महेश. महेश गोसावी बोलायची ना, आमच्या डोळ्यात गेला सगळा.
तडे मार, तडे.
त्याचा हाईट नाही पूर्ण त्याची.
मारा तुमच्या
एकावरती टाकून सर्व तुम्ही. ए प्रणाली, चष्मा टाक. गेला, दळ गेलो, दळ गेलो, दळ गेलो. ए दादा, अरे होळी आहे काय रे? हे चले आज जाऊया, let's go अंदर. ऍक्च्युली तू थांब. अरे वा, डुक्कर उंदीर घेऊन चाललाय.
पकडलं, मी पकडलं.
आमची भक्ती आलेली आहे उंदीर मामा घेऊन. हे बघ इथे तुझ्या पुढे. मोरया. भक्त साईड. हे बघ आमचं थोडा मागे घे. कोणाचं काय आणि कोणाचं काय, भक्ती बघा. मोरया. झाला.
जवळून काढ.
1 2 3 चल.
एवढं नको मामा काका,
खायचा असतो, नाही म्हणायचं ना.
थोडंसं द्या काका,
आभार आभार.
बस बघ पडायला लागला. तो मित्रांनो, आमचं गणपतीचं विसर्जन अशा प्रकारे मस्तपैकी झालेलं आहे. तर नक्की तुम्ही लाईक करा व्हिडिओला आणि कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. कोण तर काका आपल्याला काय केलं पाहिजे?
लाईक
Please like, share and subscribe Upendra Gosavi blog.
बघितलं, काका बोलला म्हणजे केलंच पाहिजे. चलो बाय गायस. गायस पप्पी पप्पी दे, पप्पी दे, हे पप्पी दे, पप्पी दे. <laughs> अरे बघ, अरे दे.
डाबी बघती देतो.
ती गोणी बघा आमची निसटली. हा,
बाबू तू पण याच्या हिचा पण घे.
<laughs> Like share subscribe बोल.
Please like, share.
लाईक शेअर आणि सबस्क्राईब.
हा
लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि उपेंद्र ग्लोसरीच्या ब्लॉगला.
ग्लोसावी, उपेंद्र ग्लोसावीला सबस्क्राईब करा रे.